दिनांक आठ ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. सरकारने जाहीर केलेली नुकसान भरपाई फसवी असल्याचा आरोप देखील उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी यावेळी केला. जालना जिल्ह्यातील अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी व त्यांना कर्जमुक्त करावे यासह विद्यार्थ्यांची फीस माफ करावी या मागणीसाठी आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी शिवसेनेच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी यांना आपल्या मागण्यांचे निवेदनही देण्यात आले. यावेळी नुकतेच सरकारने ज्या सरसकट नुकसान भरपाईची घोषणा केली ही फसवी घोषणा असून ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D असेल अशाच शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार असल्याचा आरोप देखील करत सरकारची ही घोषणा लाडक्या बहिणींच्या फसवणुकीसारखी असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी यावेळी सरकारवर केला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
नाही, ते भरघोस हे सगळे आकड्याचे खेळ आहेत. आता याचा बघा, पहिलीच फसवणूक कशी केली की जे दोन हजार कोटी आधी जाहीर केलेले होते त्याचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. आणि आमची मागणी हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्यांनी अठरा हजार रुपये घोषित केली. फळबागाचा त्यामध्ये कुठेही उल्लेख नाहीये. फळबागाला किमान एक लाख रुपये तरी अनुदान मिळालं पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे. विद्यार्थ्यांच्या फीसच्या संदर्भामध्ये कुठेही उल्लेख नाहीये. आज विद्यार्थ्यांना अशा परिस्थितीमध्ये कोणता शेतकरी आपल्या मुलाची फीस भरू शकेल आहे का अशी परिस्थिती? ते विद्यार्थ्यांचा कुठेही यामध्ये उल्लेख केलेला नाहीये. त्याचबरोबर शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. शेतकऱ्यांनी कशासाठी कर्ज काढलं होतं हे? त्याला शेतीत पेरायचे, खतं आणायचे, औषध आणायचे, यासाठी पीक कर्ज काढलं. कोणी ट्रॅक्टर वगैरे खरेदीसाठी, अवजारासाठी खरेदी कर्ज काढलं. हा शेतकरी कर्जमुक्त झाल्याशिवाय खरं तर शेतकऱ्यासमोरच्या समस्या सुटणार नाही आणि म्हणून शेतकऱ्याला कर्जमुक्त करा ही आमची मागणी होणार.
सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळाल असं म्हणलेलं आहे. मात्र फार्मर I D आणि त्याचबरोबर चावडी वाचन झाल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला या सवलत मिळणार नाही.
मी तुम्हाला सांगतो, या सरकारचं धोरणच असं आहे की आकडे आणि घोषणा यामध्ये सर्वसामान्यांना फसवायचं, प्रत्यक्षामध्ये देत असताना एवढ्या अटी टाकायच्या. आता तुम्हाला माहिती आहे की लाडक्या बहिणीचं काय झालंय, पंचवीस टक्के लाडक्या बहिणींचे अनुदान हे बंद झाले. निवडणूक काळामध्ये त्यांनी दिले आणि आता बंद झाले. म्हणजे फसवलं का नाही त्या बहिणींना? जे बहिणीला फसवू शकतात ते शेतकरी भावांना फसवणार नाहीत का?
एक लक्षात घ्या, आमची एक संस्कृती आहे, आम्ही बहिणीला भाऊबीजीला राखी पौर्णिमेला ओवाळणी टाकतो. आम्ही बहिणींची कधी फसवणूक करत नाही. एकीकडे शेतकरी शेतकऱ्यांनी प्रत्येक माणसाने आपल्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये बहिणीला हिस्सा द्यायचा असा कायदा करायचा आणि दुसरीकडे त्याच बहिणीची फसवणूक करायचं. तसंच या शेतकरी भावंडांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हे सरकार फसवणूक करतंय आणि म्हणून हा दबाव आमचा कायम राहणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.